असं सुंदर असं सकाळचं वातावरण आणि त्यामध्ये कोकिळाची कुहू, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि असं मस्तपैकी वाटत आहे ना सकाळचं हे चिवचिवणं ऐकणं, कोकिळेचं गाणं ऐकणं. आणि आभाळ तर आहे. आणि हे बघा आता आपलं हे सोयाबीन इथपर्यंत आलेलं आहे. तर तुम्ही इथून पाहू शकता किती वाढलेले आहे. कालच्या पावसामुळं मस्तपैकी सोयाबीनला छान जीवदान भेटलेलं आहे. आणि त्याचबरोबर इकडं फुलं पण खूप बहरतील. जर असाच पाऊस असला तर खूप खूप कळ्या येतील आणि असाच खूप खूप सडा पडेल असा पारिजातकांच्या फुलांचा. आणि हे पारिजातकाची फुलं किती दिवस राहतात? जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत हे पूर्ण झाड बहरण म्हणजे सप्टेंबरपर्यंत तर राहतील तर राहतीलच. त्याच्यानंतर हे जास्त दिसतच नाही बरं का, किती पाणी असू द्या म्हणजे तरी पण नाही दिसत ही इतकं, म्हणजे आत्ता दिसतात तेवढे. तर बघा मस्तपैकी फुलं पण असं फुलां म्हणजे पानांवर पडलेलं असतं. आता हे सगळं मला आहे ना काढावं लागेल असं, कारण ते फुलं पडून ते पानांवर पड पडतात. आणि मस्त असं आता खाली सगळं त्यांना झाडून म्हणजे झटकून घेते, म्हणजे कसं मग मला झाडून घ्यायला आणि हे खत द्यायला. मी ही जी तांदूळशाची भाजी दोन पद्धतीने करते, एक उकडून करते आणि एक डायरेक्ट भाजी बनवते. म्हणजे कसं कांदा, लसूण, मिरची पहिलं परतून घेते आणि त्यानंतर ही तांदूळशाची भाजी खूप छानपैकी धुवून घ्यायची आणि त्यामध्ये मग ती शिजवायची असं तेलावर असं थोडंसं पाणी शिंपडून. आणि ह्या पद्धतीने सुद्धा आता याच्यामध्ये मी कसं करणार आहे, हे पाणी काढणार म्हणजे ही तांदूळशाची भाजी याच्यामध्ये मी काढून घेईन, ही चाळण आहे आणि त्याच्यातलं ते पाणी चांगलं असं म्हणजे त्याचा पूर्ण काढणार, म्हणजे असा गोळा करणार तो असं ते दोन्ही पंजानी द तांदूळशाची भाजी हातात घेऊन असं त्याच्यातलं पाणी काढणार. आणि त्यानंतर मग आपलं हे कांदा कांदा कापून त्यामध्ये लसूण, हे लाल मिरची हे टाकून मग मी मस्तपैकी काय करणार आहे, ही भाजी परतणार आहे. ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट नाही टाकत, टोमॅटो नाही टाकत, शिवाय बाकीचे ते जिरे मोहरी फोडणीला काहीच टाकत नाही. फक्त लसूण, मिरची, का कांदा बारीक चिरून आणि मीठ एवढ्या याच्यामध्ये ते तेलामध्ये परतून मग हे ठे टाकायचे. इतकी सुंदर लागते ना, साधी सिंपल पद्धतीनेच माझ्या भाज्या असतात, खूप काही तामझाम नसते. तर आता ती उकडून झालेली आहे. तर खूप वेळ लागत नाही उकडायला, पाच एक मिनिट लागतात. ठीक आहे, असं पण कसं आपण म्हणतो की याच्यामधून काय होतं मग जीवनसत्व जातं, ठीक आहे. पण आता लहानपणापासून मग मी अशा पद्धतीने खाल्लेली आहे. आणि मग मला ताईंनी एका सुचवलं होतं की असं करण्यापेक्षा असं कर, तशी पण केलेली आहे मी, प अशा पण केलेल्या आहे की मी त्या शिजवून घेत होते. चला आता घेते आता हे पाणी काढून. अशा वातावरणामध्ये ना कपडे वाळत घालायची पंचायतच असते. आणि हे सर्व पिशव्या वगैरे धुवून काढलेल्या होत्या, तर फ्रीजमधले त्या. तसं मी डब्याचा पण वापर करते, पण कंटाळा येतो मला. पिशव्याच आवडतात. ते अक्काने किती डबे दिले मला, दोन चार डब भरपूर डबे दिले, पण मी त्या डब्याचा वापरच करत नाही. आणि आत्ताही काल म्हणत होती की डबे घेऊन जा म्हणे, तर मी नको म्हटलं, मला नको डबे. तर आता का गं काय हिला मी साऱ्या सकाळचं सातला सहालाच दूध दिलेलं आहे, ते अजून पिलेलं नाही आहे. तिला लागते बोंबील. आता बोंबील तिला मस्त दोन खांड दिलेले आहे आणि मग खांड खाल्ल्यानंतर ती पिती. अशी ही हट्टी आहे, थोडं थोडंसं पिती. तिकडूनही ती पिऊन आणि इकडं पण म्याव म्याव करते आणि इकडं पण पिती, आणि मग दोन्ही बाजूनी पोट भरतं तिचं. मग नको नको झालं का मग हे असं बाजूला येऊन बसणं आणि डोळे मिचकावून मिचकावून दाखवणं, मी किती गरीब आहे, मी किती गरीब आहे असं. तिचं लक्ष आहे तिकडं, पक्षी मस्त गातोय तिथं. हे पुन्हा उगलं, थोडं थोडंसं उगत चाललं आहे. आता जाऊ दे, आता काय उगू द्या मरू दे तिकडं, आता काय करावं. आज पाऊस उघडलेला आहे, काल दिवसभर पाऊस पडत होता, दिवसभर पाऊस आला होता. तसं वातावरण आहे पावसाचं. आज आहे मंगळवार, वाटतंय पाऊस येईल की नाही, कसंच आभाळ राहतं काय माहिती. चला आता ही जी भाजी आहे ना, मी आता काय करते, ही आधी गॅस बंद करते आणि यामध्ये असं काढून घेणार आहे. आता ही भाजी निथळून देणार आहे आणि नंतर पूर्ण म्हणजे असं पाणी काढणार आहे. पूर्ण पाणी काढल्यानंतर मग मी कांदा वगैरे हे टाकून करणार आहे आणि ह्याच कढईत करणार आहे. आता ही कढई आली आहे, अक्काकडनं आणली तर ह्याच कढईत करते. तिच्याकडं मागितली होती मी एकदा, मग तिने नवीन घेतली आणि मग दिली मला. चला आता ही भाजी कशी करायची आहे ही मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगितली, तर घेते करून. आणि आज आहे काम, आता काय काय काम होतं आहे बघूया. मला सिमेंट लावायचं आहे सगळीकडं, फरशांना लावायचं आहे, तिकडं बाहेर लावायचं आहे, इकडं लावायचं आहे. कारण आहे ना काय होतं पावसाळ्यामध्ये, ऐन पावसाळ्यामध्ये मी का बरं ठेवलं ते सिमेंट इतके दिवस, कारण ऐन पावसाळ्यामध्ये कळतं की मुंग्या कुठून कुठून निघतात. आता त्या सगळ्या मुंग्या ना काल ह्या बल्बपासून आहे ना खूप मुंग्या निघाल्या होत्या. मी तिथं खडू मारला नाही तर आहे ना काय करायचे, सगळ्या बेडवर अशा आहे ना बेडवर अशा टपटप पडत होत्या. मग खडू मारला रात्री झोपायचे, म्हटलं नको कानात बिनात जातील मुंग्या वगैरे. पण त्यांना चांगले पंख पण फुटले होते, अगदी छोट्या छोट्या होत्या.
तसं इकडं आहे ना, आता इथे हे सिमेंट मारलेलं आहे मी, तर इथं असं पूर्ण मुंग्यांचं जाळं राहायचं. आता हे सर्व मी काय केलं, ते जे पावसाळ्यातच कळतं कुठं कुठं मुंग्या निघतात, ते सगळं असं ते जे दिसतंय ना तिथं तिथं सिमेंट असा बरोबर असा गोळा करून मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यामुळं आता ह्या मुंग्या नाही आहे, पण अजून जर पाऊस झाला ना तर काही सांगता येत नाही कुठून कुठून निघतील. आणि हे मी ना परवाच्या दिवशीच घर आवरलेलं आहे सगळं, म्हणजे धूळ बीळ सगळी झटकलेली आहे, पंखा वगैरे सर्व स्वच्छ केलेलं आहे. आणि आमचे पत्रे खूप ओले होतात, त्याच्यामुळे ना जरी आता हे पत्र जरी गळत असलं ना तिथं जाऊन सिमेंट लावायचं वरून जाय जायचं म्हटलं ना तरी जाता येत नाही, कारण पत्रा आहे ना अगदी म्हणजे खूप नाजूक होऊन जातो, पावसाळ्यामध्ये चढता येत नाही वरती, कारण कधी तुटल ते सांगता येत नाही, कारण सगळे ओले झालेले असतात. बघा अशी कोरडी झाली पाहिजेत आणि अशी कोरडी केली मी. आणि आता माझी भाजी झालेली आहे, आता मी बंद करते. हे तांदूळशाची भाजी कोणाकोणाला आवडते सांगा बरं, मला आवडते जाम. आता हे बंद करते. जशावरून मुंग्या निघतात ना तसं ते खाली जर फट रा असेल ना तर खालूनसुद्धा मुंग्या येतात आणि ना वाळूचा डोंगर तयार करतात. म्हणून मी काय केलं आता आहे ना, जिथं जिथं सिमेंट राहिलेलं आहे किंवा उचक उचकलेलं आहे तर तिथं मग मी सिमेंट लावून देते. आणि किचनमध्येही मी पूर्ण ठिकाणी लावलेलं आहे, म्हणजे किचनचा जो पूर्ण म्हणजे जे जेवढं उघडं पडलेलं आहे त्यामध्ये काय होतं घाण गुंतून बसते ज्यावेळेस झाडतो त्यावेळेससुद्धा. त्याच्यामुळं मग म्हटलं की ना हे सगळं असं व्यवस्थित लावलं ना एकदम सपाट होऊन जाईन आणि झाडायलासुद्धा सोपं होईल आणि शिवाय खालून मुंग्यासुद्धा येणार नाही. तर बरेचसे असे छोटे छोटे होल पण पाडलेली त्यांनी. चला आता दोन्ही घरातलं झालंय लावून आता.
हम्म, पाण्या पाऊस नव्हता.
कमी जास्त
आता काय गोलीला तर जाणार गेला ना.
त्यांना चाललं येईल.
आता तुम्ही नाशिकला जाणार?
हा मग
हा का? झालं.
रिकामं नाही.
या सागाच्या कशा काय फळ्या होतील ना?
आशूची सासूबाई,
काय करते ती मग?
सगळं तिथं नडत.
सगळं नडत तिडच.
झाड लय भारी पाणी केवढं गोले.
आशूचे सासू सासरे आले होते आणि आता ते जाणार आहे त्यांच्या त्यांच्या घरी. तर मग आता जाता जाता मग ते आले भेटायला अक्का आणि काकांना. तर मग घरी पण आले होते इकडं. हां.
त्यांना सांगते ना, यांना घेऊन ये. भाऊला सांगते ना. म्हातारी लहानाची म्हातारी येली.
कोण या?
अशीच आजी, अशीच आजी येली ना.
येऊ का आम्ही ना मग.
हा मग त्यांना तेच म्हणते, म्हणलं मग त्यांच्या बरोबर या तुम्ही असं नाही का नाही. राहू द्या घडी घडी काय तुम्ही नाही, आता मी चालले ना आता असं. राहू द्या, काय येतं माणसा संग आहे का नाही, दिल्या घेतल्यात काय नाही राहत. मग लावेल माणसाला देऊ.
तुम्ही ना आता तुम्ही म्हणता ना श्रावणात येणार आहे, तेव्हा यांना घेऊन येतील तुमच्या बरोबर मंदिरात जायचं आशाराम भाऊला सांगितलं.
काय आता?
हा नाही नाही येणार आहे ना ती, येणार आहे.
जाऊ दे आता. आलतो नाही आता. म्हातारी न्यायची नाही एक दिवस.
म्हातारीला घेऊन येते, म्हातारीना पाय येत नाही म्हणलं या घेऊन.
आता आलो जायचं काय ते म्हणे मुक्कामी, म्हटलं मुक्कामी नाही, मुक्काम सोडून बोला मग.
हा मुक्कामी नाही ना मध्ये, मुक्कामी नाही असं किती तर धावपळ.
आपल्या त्र्यंबकेश्वर काही असं देवघर म्हणजे आता तर म्हणणं कसं ते मंदिरात जाऊन दर्शन घेऊन.
हा ना मंदिरातच सांगते मी.
मागच्या वेळेस आम्ही आलो असंच काही काही नाही का सगळ्या पाहुणे मंदिरात.
आता इथून मागं आशू नाशिकला राहत होती, पण तिच्या मिस्टरांची पुण्याला बदली झाली. आता त्यांचं बिराड ते जे आहे म्हणजे आशू आणि तिचे मिस्टर आता पुण्याला राहतात आणि आशूचं त्यांचं स्वतःचं घर नाशिकलाच आहे आणि हे तिकडं म्हणजे त्र्यंबकेश्वरला राहतात तिचे सासू सासरे. आता हे तिकडं चालले आहे. ह्या कुंड्यामधले फुलं मस्तपैकी फुलं राहिलेली आहे. ती बहीण घेऊन आली होती आणि फुलं पण आणले होते. छान आहे हे फुल आणि हे तर पूर्ण पूर्ण फुललेलं आहे, अतिशय मस्त. तिकडं लावली अक्कानी तुळस वगैरे. अजून मनी प्लॅन वर जाईना, तर वैष्णवीने आणले होता मनी प्लॅन, विकतच आणलेले हे सर्व. चला माझं पार्सल आलेलं आहे आणि काकांना पाऊस नेमकी सुरू झाला. आज पुन्हा पार्सल सांगितलं. एकाच वेळेस माझे दोन पार्सल आहे आणि दोन्ही पार्सल एकाच दिवशी आलेले, कारण मी एकाच दिवशी सांगितलेले होते. आणि आता ते आलेले काका चालले आता घ्यायला, पण नेमके रिमझिम सुरू झाला आहे, म्हण पाऊस सुरू झाला आहे. तर मग काकांना म्हटलं की रेनकोट वगैरे घालून जा, कारण कसं इथून जायचं म्हणजे दोन किलोमीटर ज दोन तीन किलोमीटर जावंच लागतं ना. मग पुन्हा आला जास्त. कधी कधी काय होतं आपल्या इथं असा पाऊस कमी वाटतो आणि पुढं थोडं गेलं का गावामध्ये मग तिथं जास्त असतो. असं कमी जास्त कमी जास्त म्हणजे थोड्या थोड्या अंतरावर सुद्धा असं कमी जास्त कमी जास्त पाऊस असतो आमच्या इकडं. आणि अनुभव भरपूर घेतलेला आहे त्याचा. आता काका पुढं नाही सांगायचे पार्सल आणायला, कारण आहे ना खूप असं ते जा जावं लागतं आणि त्याच्यामुळेच मी कधी ऑनलाईन घेत नाही, कारण जाण मग ते या, त्याच्यापेक्षा इथं घरपोच कोणी आणून दिलं तर काय वाटत नाही, कसलं काय. त्याच्यापेक्षा आपणच कुठं गेलं संगमनेरला कुठं कोपरगावला तर तिथून घेऊन यायचं असं. म्हणजे आपल्या इथं आपलं आपलं कसं आपलं घेऊन आलं म्हणजे झालं, नाही तर मग तकलीफ. चला काका आता झाले तयारीत, घातले त्यांनी.
गाडीला चावी लावली पाय बघा.
हा तुम्ही आता गेले होते ना.
मी गेली असती पण आता काय, जाऊ दे म्हटलं, आता जातील काकाच. पाऊस नसता तर मी पण गेली असते. किती टाइम लावला बाई, फोनवर फोन फोनवर फोन. असं मला वाटलं मी गेली असती ती परवडली असती.
अरे याच्यातच पैसे.
त्याच्यात कशात
हा त्याच्यात याच्यात त्याच्यात खाल्ले.
कसं काय आतमध्ये गेले?
काका जवळजवळ पाचला गेले होते, जवळजवळ पावणे सहा सहा वाजले होते. म्हणजे एक तास तिथे ना फोनवर फोन चालू होते. त्या माणसाचे जे पार्सल आणलेलं होतं त्यांनी की तुमचे वडील कुठं उभे, मग मी सांगत होते काकांना फोन करून, मग काका पुन्हा मला सांगायचे फोन करून, असंच चालू होतं. त्याचा माझ्या मला फोन आणि माझा काकांना फोन आणि पुन्हा काकांना माझा फोन. तर जवळजवळ असा एक दीड तास गेला. तर काका मग त्यानंतर आले. माझं इतकं डोकं दुखत होतं ना, कारण मला असं झालं मी ना आता इथून पुढं आहे ना सांगणारच नाही ऑनलाईन, कारण इतकं डोकं दुखलं होतं. आणि हे सर्व सामान घेऊन मग मी घरात गेले.
जवळजवळ चला, आज मटण आणलेलं आहे आणि आज विशेष म्हणजे मी बाजरीची भाकरी करणार आहे. दरवेळेस चपाती करते पण बाजरीची भाकर करणार आहे. आणि अक्काकडनं पीठ घेऊन आले मी. तसे आज तर आहे सोळा जुलै आणि आज मी जवळजवळ सात दिवसातून व्हिडिओ टाकलेला आहे आषाढी एकादशीचा. आणि आता अजून एक दोन व्हिडिओ होतील. तर माझे व्हिडिओ काय येत नव्हते, काय झालं होतं, तर हे मी तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये सांगेल. चला आजचा व्लॉग तुम्हाला म्हणजे मी हा जोडून घेतलेला आहे, कारण नंतर मी रेग्युलरली करतच जाणार आहे व्हिडिओ. तर चला तुम्हाला सर्व व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. आणि मी आता करत आहे, आता मी घेते मटण करून. आणि आता ह्या आठ दिवसानंतर म्हणजे अमावस्येच्या नंतर श्रावण महिना सुरू होईल, त्याच्या अगोदर आता घेतला, म्हटलं चला आता करून घ्यावा आणि खावा. तर चला मग भेटू पुन्हा, बाय बाय.
पुढचा व्लॉग पाहायला विसरू नका, कारण मी त्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे माझा मी आठ दिवस कुठं होते, माझे व्हिडिओ काय येत नव्हते. तर चला आता मी आस्वाद घेते या मस्त मटणावर आणि भाकरीवर. तर तुम्ही पण या.